नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं M P S C P Y Q base one mark fix सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नाही का economics चा जे महत्त्वाचा टॉपिक आहे, ज्यामध्ये आपण बँकिंग संबंधी किंवा वित्तीय संबंधी नरसिंह समिती आहे, यावर आयोगाने बरेच प्रश्न विचारले, जवळपास बारा, परंतु हा टॉपिकवर आयोग विचारत असते, प्रीला असो किंवा मेन्सला असो. यावर नाही का आपण माहिती खूप कमी आहे आणि प्रश्न खूप जास्त आहे. तर तुम्ही नाही का आज ही माहिती आणि याची पी I Q सुद्धा घेऊ, जेणेकरून तुमचा एक मार्क फिक्स होईल आणि आपलं जे बँक टॉपिक आहे ते कंप्लीट होईल, कारण की बँक मोठा आहे. त्याच्यानंतर आपण नाही का समजा दोन दिवसानं आपण सार्वजनिक वित्त घेऊ, मग टुमारोला नाही का आपण सायन्सचा व्हिडिओ टाकूया, कारण बरेच दिवस झाले सायन्स, आणि आज करंटचा सुद्धा टाकून देऊया नेमणुका म्हणून, तर ते सुद्धा टाकू आपण. तर लक्षात घ्या, नरसिंह समिती एक आणि नरसिंह समिती दोन असं आपल्याला पेपरमध्ये येते. तर लक्षात ठेवा, नरसिंह समिती एक वर बरेच प्रश्न आहे त्यांच्या शिफारशीवर. लक्षात घ्या, नरसिंह समिती एक जी आहे ती याबद्दल थोडक्यात बघा, हे आरबीआयचे नाही का किती गव्हर्नर होते नरसिंह नरसिंह, तर ते लक्षात ठेवजा तेरावे होते. याच्यावर प्रश्न आला नाही आहे, परंतु जर विचारलं त्यांनी कधी, कारण की आपल्या रंजन कोळंबे सरांच्या बुक्समध्ये दिलेलं आहे की बा हे तेरावे होते म्हणून, कधी जर आयोगाच्या लक्षात आलं बारावे करावं का तर आपण चुकू शकतो, तर लक्षात ठेवा तेरावे आहे. त्याच्यानंतर बघा, या नरसिंह समितीची स्थापना कधी झाली, एकची तर चौदा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव. त्यांनी फक्त यूज केलेला आजपर्यंत एकोणीसशे एक्क्याण्णवच, हा, परंतु आपण तारीख सहित पाठ करायचं, कारण की त्यांनी जर तारीख टाकली तर चौदा ऑगस्टच्या जागी इथं सोळा नोव्हेंबर टाकली आणि खाली चौदा ऑगस्ट केली तर चुकू शकते. लक्षात घ्या, चौदा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव ला स्थापना, अहवाल कधी आहे यांचा सोळा नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा. इतके दोन इम्पॉर्टंट लक्षात घ्या. आणि यांचा अहवाल सुद्धा, स्थापना सुद्धा एकोणीसशे एक्क्याण्णवचीच आहे आणि अहवाल सुद्धा एकोणीसशे एक्क्याण्णव ला, तारीख सहित पाठ करा. त्यानंतर बघा, या समितीचं नाव काय लक्षात ठेवायचं, या समितीला म्हणतो आपण वित्तीय सुधारणा विषयक समिती, म्हणजे वित्तीय कीवर्ड आहे याच्यात. आणि दुसरी जी आहे ना हे बँकिंग संबंधी आहे. बघा इथं बँकिंग सुधारणा विषयक समिती, ब येते ना, आपण मराठीत वाचत असतो अ ब, तर ब दोन नंबरला येते ना, मग इथं ब येते तर बँकिंग दोन नंबरची समिती, असं लक्षात ठेवायचा. त्यानंतर वित्तीय समिती व वरून वन लक्षात ठेवा, व वरून वित्तीय लक्षात ठेवा. हे कन्फ्युजन नका होऊ. कधी जर त्यांनी म्हटलं नरसिंह समिती एक ही बँकिंग सुधारणा आहे, नरसिंह समिती दोन हे वित्तीय आहे, तर मग आपण नाही का चुकू शकतो. हा, लक्षात ठेवा, एवढं मायक्रो पाहावं लागते, कारण की यावर प्रश्न बरेच आलेले आहे. तर बघा, त्यानंतर याच्या जे काही महत्वाच्या शिफारशी आहे, हे याच्या यांच्या शिफारशी खूप जास्त आहे, परंतु आपण एक्झाम ओरिएंटेड वाचत असतो तर काही महत्वाच्या दिलेल्या आहे, हे करायच्या. आणि याच्याशिवाय जर आल्या तर नेमका कसा हा प्रश्न सोडवायचा ते सुद्धा पाहू आपण, प्रश्न आलेला आहे तसा. तर बघा, सी आर आर जे म्हणतो आपण कॅश रिझर्व्ह रेशो, हे लक्षात ठेवा, रोकड राखीव निधी, हे आपण पाहिलेलं आहे सी आर आर काय असते. तर लक्षात ठेवा, त्यांनी सी आर आर किती म्हटलं होतं, पंधरा टक्क्यावरून तीन ते पाच टक्के कमी करा, म्हणजे यांनी काय म्हटलं होतं, सी आर आर कमी करा. तारीख सहित पाठ करा, कारण एस एल आर वर त्यांनी पूर्ण विचारलेलं आहे, तिथे दिलेलं आहे ना पूर्ण विचारलं, पण सी आर आर वर तसं नाही विचारलं. फक्त सी आर आर वर प्रश्न असा आहे की त्यांनी सी आर आर कमी केला की वाढवला. तर लक्षात ठेवायचं सी आर आर पंधरा टक्केवरून तीन ते पाच टक्के पर्यंत कमी करावाची शिफारस केली. त्यानंतर S L R, S L R म्हणजे स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशो, ज्याला आपण वैधानिक रोखता प्रमाण म्हणतो. लक्षात ठेवायचं हे एस एल आर जे होता साडे अडतीस टक्केवरून पंचवीस टक्के पर्यंत कमी करा. याच्यावर डायरेक्ट प्रश्न आहे की बा एस एल आर साडे अडतीस टक्केवरून नरसिंह समितीने किती टक्क्यापर्यंत कमी करा असं म्हटलं तर पंचवीस टक्के उत्तर दिलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि यांनी दोन्ही कमी केलेलं आहे, सी आर आर आणि एस एल आर, याच्यात वाढ नाही सांगितलेली आहे, दोन्ही कमी केलेलं आहे. प्रश्नावर पाहू. आणि या एस एल आर लाच काय का नरसिंह समितीने काय म्हटलेलं आहे, बँकिंग क्षेत्रावरील कर. तर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की बँकिंग क्षेत्रावरील कर नरसिंह समिती कोणाला म्हटलं, C R R, S L R, O M O असं, तर मग एस एल आर ला म्हटलंय. प्रश्न पाहिल्यावर तुम्हाला क्लिअर होईल. त्यानंतर लक्षात ठेवा अग्रक्रम्य क्षेत्र, ज्याला आपण प्राधान्यक्रम म्हणतो, या क्षेत्राचं लक्ष किती यांनी सांगितलं होतं, चाळीस टक्क्यावरून दहा टक्के काय करायचं कमी, मग हे सुद्धा कमी, हे पाठ पाहिजे ना, चाळीस टक्क्यावरून दहा टक्के कमी. आणि अग्र क्षेत्राला आपण कर्ज पुरवठा किती टक्के करत असतो, चाळीस टक्के. हा लक्षात ठेवा, हे प्रश्न आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे, तर लक्षात घ्या. त्यानंतर यांनी काय म्हटलं होतं, बँकेचे नाही का राष्ट्रीयकरण करू नये, बँकेचे राष्ट्रीयकरण करू नये म्हणे. राष्ट्रीयकरणचा अर्थ काय माहिती आहे का, किंवा सरकारची मालकी निर्माण करायची, खाजगी खाजगी मालकी काढून सरकारची मालकी निर्माण करणे, ज्याला आपण म्हणतो नॅशनलायझेशन, राष्ट्रीयकरण. मग लक्षात ठेवायचं, आपण राष्ट्रीयकृत बँका मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. बँकाचे काय म्हटलं नाही, राष्ट्रीयकरण करू नये. आयोग काय देईन तुम्हाला माहिती आहे का, राष्ट्रीयकरण करा म्हटलं, मग आपल्याला पॉझिटिव्ह वाटते, हे निगेटिव्ह आहे ना तर नाही म्हटलं, ते लक्षात ठेवायचा. अशा गोष्टी जास्त विचारते आयोग, कारण की अपवाद असते. त्यानंतर बँकावर दूरदर्शी निकष लावला, फक्त पाठ करायचं दूरदर्शी निकष, याचा अर्थ खूप मोठा आहे, जसं भांडवल गुणवत्ता प्रमाण, कर्जाचे प्रमाण असे आणि एन पी ए हे घटक त्यांनी ठेवण्यासाठी बा काहीतरी. परंतु आपण काय पाठ करायचं, फक्त बँकावर दूरदर्शी निकष कोणी लावला तर लक्षात घ्यायचं नरसिंह समिती. बँकिंग संरचना सांगितली आणि किती स्तरीय सांगितली, चार स्तरीय, चतुस्तरीय वेगळा आहे हा, लक्षात ठेवा. इथं द्विस्तरीय तृतीय देऊ शकते, मग चार लक्षात ठेवायचं, चार स्तरीय सांगितली आणि संरचना. त्यानंतर बघा शाखा परवाना पद्धती काय केली आणि रद्द करावी असं म्हटलं होतं. परवाना जे आहे शाखा उघडण्यासाठी त्यांनी रद्द केली होती परवाना पद्धत, हे लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट हा, परवाना पद्धत रद्द केली. खाजगी क्षेत्रात नाही का नवीन बँका स्थापन करण्यास यांनी परवानगी दिलेली आहे, पॉझिटिव्ह आहे गोष्टी लक्षात ठेवा. परकीय बँका ज्या होत्या फॉरेन बँक, यांना भारतात येण्यासाठी नाही का यांनी उदार धोरण राबवलं होतं, लक्षात ठेवा. हे म्हणजे आपण लॉजिक नाही मारतो बा, उदार धोरण असू शकते बा. त्यानंतर बघा मालमत्ता पुनर्रचना निधी स्थापन करा म्हटलं होतं यांनी, हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न नाही आला. त्यानंतर कर्ज वसुली न्यायाधिकरण स्थापन करा म्हणे, हे हे इम्पॉर्टंट आहे, याच्यावर प्रश्न आला नाही, येऊ शकते. त्यानंतर यांनी काय म्हटलं होतं बघा, भांडवल बाजाराचे नाही का उदारीकरण करावे, उदारीकरण शब्द आला की पॉझिटिव्ह मारायचा. त्यानंतर बघा महत्वाचा आहे, सार्वजनिक क्षेत्राला नाही का बँकांना अधिक स्वायत्तता द्या म्हणे, जे सार्वजनिक क्षेत्रातील बँक असतात त्यांना स्वायत्तता द्या म्हणते, प्रश्न आलेला आहे याच्यावर, हा लक्षात ठेवा. फक्त काय करायचं, स्वायत्तता देताना फक्त यावर नाही का केवळ नियंत्रण आणि नियमन कोण करणार, तर आरबीआय करणार, सरकारचा रोल राहणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून त्यांनी म्हटले की यांना अधिक स्वायत्तता द्या, केवळ फक्त नियंत्रण नियमन कोणाचं राहील, आरबीआयचं राहील. त्यानंतर बघा देशातील जे व्याजदर संरचना आहे ते बाजार अधिष्ठित करा म्हणे, जे व्याजदर पद्धत आहे ते बाजारानुसार ठरवा म्हणे, म्हणजे ज्या बँकाला आहे त्या बँकेला व्याजदर ठरवण्याची परवानगी द्या म्हणे, असं म्हटलेलं आहे त्यांचं. हे जसं तसं पाठ करा, याच्यावर प्रश्न आहे. त्यानंतर बघा आणि त्यानंतर बघा खाली हे नरसिंह समितीच्या काही शिफारशी आहे, या साईडनं आपण घेतलेल्या आहे बघा, लिहिलेल्या आहे खाली, इथून बघा पंधरावा पॉईंट दिलेला आहे. यांनी म्हटलं होतं की परिचालन लवचिकतेचे प्रमाण निश्चित करणे, परिचालन लवचिकतेचे प्रमाण निश्चित करा, हे सुद्धा याच्यावर प्रश्न आहे, लक्षात ठेवा, परिचालन लवचिकतेचे प्रमाण निश्चित करणे. त्यानंतर बँकेतील जे व्यावसायिकता मोठ्या प्रमाणात निश्चित करायची, म्हणजे व्यावसायिकता जी आहे बँकेतील ते मोठ्या प्रमाणात निश्चित करायची, व्यावसायिकता लक्षात ठेवा, हे महत्वाचं याच्यावर प्रश्न आहे. त्यानंतर न्यूनतम भांडवल प्रमाण जे आहे ते बेसल निकष आधारित ठरवावे. बेसल निकष पाहिला आपण मागं, बँकिंग संबंधी आहे, स्वित्झर्लंड मधील शहर आहे, लक्षात ठेवा. आणि हे यांनी काय म्हटलं होतं, न्यूनतम जे भांडवल प्रमाण आहे ते बेसल निकष आधारावर ठरवावे, महत्वाचे आहे, याच्यावर प्रश्न आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा बघा आपल्याला विचारलेला आहे, त्यानंतर बघा अक्षर छोटे काढलेले आहे, बँका नाही का भांडवल पूर्ततेचा मानदंड जर ज्या बँका प्राप्त करत असन भांडवल पूर्ततेचा मानदंड, त्यांना नाही का आरबीआयच्या परवानगीशिवाय शाखा स्थापन करण्याची परवानगी द्या असं म्हटलं होतं. हे हे एवढ्या एकूण सोळा शिफारशी आहे, सोळा सतरा खाली अठरा आहे, आणि अशा बऱ्याच शिफारशी आहे त्यांच्या, अशा बऱ्याच शिफारशी आहेत नरसिंह समिती एकच्या, तर ते आपण या आधारावर सोडवायच्या, परंतु याच्याशिवाय जर आल्या तर आपण काय मारायचं माहित आहे का, लॉजिकनं बरोबर गृहीत धरायचं त्या सेंटेन्सले फक्त, लक्षात ठेवा. आपण यानंतर बघा नरसिंह समिती दोन याबद्दल पाहू. या समितीचं नाव काय, नरसिंह समिती दोनचं बँकिंग सुधारणा विषयक समिती, कीवर्ड आहे बँकिंग, आणि पहिली पाहिली आपण वित्तीय सुधारणा विषयक समिती, कीवर्ड महत्वाचा आहे. त्यानंतर यांची स्थापना बघा एकोणीसशे सत्त्याण्णव ची आहे आणि अहवाल दिलेला एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, याच्यावर कितीदा तरी प्रश्न आहे, या दोन दोन तीनदा आलेला आहे, एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अहवाल, कारण की सत्त्याण्णव स्थापना आहे, एप्रिल अठ्ठ्याण्णव ला अहवाल आहे, एक वर्षाने अहवाल दिला, परंतु एकोणीसशे एक्क्याण्णव समिती आहे त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव अहवाल दिला. हे फरक लक्षात ठेवा, तारीख सहित पाठ करा. एप्रिल इथं त्यांनी मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव किंवा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव काही टाकू शकता, हे तुम्ही पाठ करा लागते, कारण की याच्यावर रिपीट क्वेश्चन आहे आणि विचारण्यासाठी काय दुसरं काही नाही त्यांच्यासाठी, लक्षात घ्या. नॅरो बँकिंग जी आहे यांनी याचा वापर करा ही शिफारस केली होती. त्यानंतर बँकांनी नाही का शंभर टक्के काय करायचं म्हणते संगणकीकरण, कम्प्युटरायझेशन करायचं म्हणे, लक्षात ठेवा. बँकांनी भांडवल पर्याप्तता प्राप्त करण्यावर भर द्यावा, हे जसं तसं पाठ करा, म्हणजे वाचा फक्त, जिथं तुम्हाला वाटते की बा चुकू शकते तिथं, जिथं बँकांनी शंभर टक्के संगणकीकरण करा. त्यानंतर हे बँकांनी भांडवल पर्याप्तता प्राप्त करण्यावर भर द्यावा. त्यानंतर हे याच्यावर प्रश्न आहे बघा, बँकांनी नाही का त्याच्या एनपीए जे आहे नॉन प्रॉफिट असेट, ज्याला आपण म्हणतो अलाभदायी मालमत्ता, हे एनपीए याच्यावरून ठरत असते की बँकाचा एनपीए कसा आहे बा, बँक कशी आहे, बुडीत आहे का काय, एनपीए वरून ठरत असते, लक्षात ठेवा. आपण एनपीए पाहू नये जास्त, फक्त लक्षात ठेवायचं एनपीए म्हणजे फक्त एन पी ए असते बा बँकांनी ते किती कमी करावा अशी शिफारस आहे. तर यांनी म्हटलं होतं दोन हजार पर्यंत जे आहे ना पाच टक्क्यापर्यंत कमी करा म्हणे एन पी ए, आणि दोन हजार दोन पर्यंत तीन टक्क्यापर्यंत कमी करा. हे जसं तसं पाठ करा, दोन हजार पर्यंत पाच टक्के एन पी ए कमी करा, दोन हजार दोन पर्यंत तीन टक्के करा अशी शिफारस केली. त्यानंतर आरबीआयने नाही का एक्क्याण्णव दिवसाची जी ट्रेझरी बिल असते ते त्यांनी बंद करा म्हणे यांनी म्हटलं. थोडी निगेटिव्ह आहे ना, तर लक्षात ठेवायचं, एक्क्याण्णव दिवसाची ट्रेझरी बिल बंद करा. एक लक्षात ठेवायचं, ट्रेझरी बिल जे आहे ते आपण राजकोषीय म्हणजे सार्वजनिक वित्तामध्ये पाहू. ट्रेझरी बिल नाही का एक्क्याण्णव दिवसाची असते, एकशे ब्याऐंशी दिवसाची असते आणि तीनशे चौसष्ट, म्हणजे एक्क्याण्णवची डबल केली तर एकशे ब्याऐंशी भेटते आणि एकशे ब्याऐंशी डबल केली तीनशे चौसष्ट, हे तीनच असते. याच्यावर प्रश्न mpsc मेन्सला विचारलाय की ट्रेझरी बिल जे असते याचा कालावधी, त्याची तिन्ही बरोबर आणि एक चौथा त्यांनी काहीतरी दुसरं टाकलं होतं, तर लक्षात घ्या हे तीन बरोबर आहे. आणि ट्रेझरी बिल कोण काढू शकते नाही काढू शकत आपण पाहू ते नंतर सार्वजनिक वित्तामध्ये. त्यानंतर बघा वित्तीय विकास संस्थाचे नाही का, हे जे वित्तीय विकास संस्था पाहिल्या होत्या ना आपण, I F C, I D B I, त्याच्यानंतर I C I C I, SIDBI, हे वित्तीय विकास संस्था आहे. याचं काय करायचं म्हणते, बँकेत रूपांतर करायचं म्हणते, हे शिफारस केली यांनी. त्यानंतर बघा जे आजारी बँक असते ना, ज्याचं बा दिवाळखोर बँक असते किंवा त्यांचं बुडीत असते बँका, त्यांना शक्य झाल्यास काय करायचं म्हणते, सक्षम बनवायचं म्हणते. परंतु नाहीतर काय करायचं म्हणते माहिती आहे का, इतर बँकेत नाही का विलीन करण्याऐवजी डायरेक्ट बंद करायचा म्हणते. आयोग काय इथं चुकू शकते आपल्याला की बा आजारी बँकेला काय करायचं, शक्य असेल तर सक्षम करा, नाहीतर दुसऱ्या बँकेत विलीन करा, असा देईन आयोग, बंद करा म्हणून नाही देणार. तर मग आपल्याला तिथं लक्षात ठेवायचं, यांनी काय म्हटलं, पहिले तर सक्षम बनवा आणि शक्यच नाही झालं तर डायरेक्ट बंद करा म्हणे, विलीन नाही, ही तर तुम्हाला चुकू शकते, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा परकीय बँकांना नाही का भारतात संलग्न बँका स्थापन करण्यास परवानगी द्यावी, पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे, नाही माहित असलं तरी बरोबर धरायचं. नवीन खाजगी बँकांना परवाना देण्यास हरकत नसावी, पॉझिटिव्ह आहे, ती बरोबर आहे. अग्रक्रम क्षेत्रातील जे व्याज अनुदान घटकात जे आहे, जे अग्रक्रम क्षेत्र पाहिलं ना आपण, त्या व्याज अनुदान घटकात पूर्णपणे कपात करा म्हणे, हे एक लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. दहा नंबर, अग्रक्रम क्षेत्रातील व्याज अनुदान घटकात पूर्णपणे कपात करावी, इथे पूर्णपणे आहे ना, त्यामुळे आपल्याला डाऊटफुल येऊ शकते की बा पूर्णपणे असेल का काही प्रमाणात, तर पूर्णपणे आहे, लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न आलेला आहे हे. आणि आपण याच्यात काय करायचं, आयोग कुठं चुकवते आपल्याला ते पाहायचं नेमकं आणि ते गोष्टी पाठ करायच्या. आणि ज्या गोष्टी जनरल स्टेटमेंट जे असते बा, जे आपल्याला माहित आहे, परवाना द्यायचं, नवीन खाजगी बँका स्थापन करा, हे पॉझिटिव्ह आहे ना, शंभर टक्के संगणीकरण करायचं, हे गोष्टी पाठ करायला लागत नाही, फक्त लक्षात ठेवायच्या. चुकवते कुठं हे एन पी ए, इथं काय टाकीन दोन हजार पर्यंत आहे, तिथं तीन टक्के टाकीन, दोन हजार दोन पर्यंत पाच टक्के, तिलेच क्रॉस करीन, तशा गोष्टी लक्षात ठेवायच्या. इथं विलीनऐवजी बंद केलं तर आपण चुकू शकतो. त्यानंतर इथे एक्क्याण्णव दिवसाच्या जागी एकशे ब्याऐंशी दिवसात दिलं चुकू शकतो, म्हणून हे गोष्टी पाठ करायच्या. जिथं कीवर्ड असते ते चेंज केला की आपण चुकू शकतो, अशा गोष्टी आयोग विचारत असते. तर अशा पद्धतीने आपण आहे का नरसिंह समिती एक आणि नरसिंह समिती दोन याच्या महत्वाची माहिती घेतली आहे. आता आपण याची IMPORTANT PYQ पाहू.
त्यानंतर बघा पहिला प्रश्न बघा तुमच्या स्क्रीनवर आहे, राज्यसेवा मेन दोन हजार चोवीस ला आलेला आहे. नरसिंह समितीच्या शिफारशीचा हेतू काय? तर नरसिंह समिती एकोणीसशे एक्क्याण्णव विचारली आहे, लक्षात घ्या. परिचालन लवचिकतेचे प्रमाण निश्चित करणे, आपण इथं खाली पाहिलेलं आहे परिचालन लवचिकतेचे प्रमाण. आणि बघा हे काय आपण लक्षात ठेवतो का अशा गोष्टी? नाही. हे आपल्याला पाठ करायची गरज आहे का? नाही, कारण की आपल्याला पॉझिटिव्ह बोलत आहे ना परिचालन लवचिकतेचे असे बरेच सेंटेन्स नरसिंह समितीबद्दल आपण तितके करत नाही, आपण फक्त हे महत्वाचे करतो. हे जर आले तर आपले चुकलं नाही पाहिजे आणि बाकीच्या गोष्टी बरोबर गृहीत धरायच्या, पॉझिटिव्ह आहे का ते विधान बरोबर आहे. त्यानंतर सार्वजनिक बँकांना निर्णय प्रक्रियेतील अंतर्गत स्वायत्तता निश्चित करणे, अंतर्गत स्वायत्तता आपण पाहिलेलं आहे खाली, तुम्ही पाहून घ्या, मी दिलेला आहे बँकाची अंतर्गत स्वायत्तता निश्चित करणे. त्यानंतर हे पॉझिटिव्ह बी नाही, आपल्याला माहित नसलं तरी आपण काय करतोय बरोबर, कारण की स्वायत्तता देत आहे ना, विधान बरोबर आहे. त्यानंतर बघा बँकेतील व्यावसायिकता मोठ्या प्रमाणात निश्चित करणे, आपण या साईडला घेतलेलं आहे बँकेतील व्यावसायिकता मोठ्या प्रमाणात निश्चित करणे. आता हे सुद्धा नाही का आपण जनरल स्टेटमेंट आहे, बरोबर धरू शकतो. यासाठी का आपल्याला काही शिफारसी माहित असणं आवश्यकता का नाही, लॉजिक महत्वाचं आहे. कारण की आपल्याला जर याच्यात विचारलं सी आर आर नाही का पंधरा टक्क्यावरून चार टक्के केला तर हे पाठ पाहिजे आपल्याला, इथं चुकू शकते आणि ह्या गोष्टी आयोग करते. इथं कमी आहे, इथं काय करीन माहिती आहे का, सी आर आर इथं कमी करा म्हणते ना, इथं वाढवून टाकीन त्यांनी, किंवा यांनी सी आर आर वाढवा म्हटलं किंवा एस एल आर वाढवा म्हटलं, इथं कमी करा आहे ना. पहा आपण प्रश्न आल्यावर पाहूच. म्हणून जिथं चुकते ते पाठ करायचं आणि जिथं चुकत नाही याच्याशिवाय जर आला प्रश्न आउट ऑफ तर आपण त्याला बरोबर गृहीत धरायचा. हा लक्षात घ्या. याचं उत्तर काय राहील माहिती आहे का, ड नंबरचं म्हणजे वरीलपैकी सर्व. त्यानंतर बघा राज्यसेवा मेन दोन हजार चोवीस ला आलेला आहे, रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेखाली बँकिंग क्षेत्रातील सुधारणा समितीने आपला अहवाल भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयास कधी दिला? आता तुम्हाला माहित आहे बँकिंग क्षेत्रामधील कोणती आहे, आताच पाहिलं बघा नरसिंह समिती आहे का, यांनी अहवाल कधी दिला म्हणते बघा, अहवालावर बरेच प्रश्न आहे. कधी दिला? एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, स्थापना आहे सत्त्याण्णवची. आणि हे अहवालावर आणखी प्रश्न आहे आणि कोणाला अहवाल दिला लक्षात ठेवायचा, अर्थ मंत्रालयाला. याचं उत्तर राहील एक नंबरचा, लक्षात ठेवा. आणि बघा तिसऱ्या नंबरचं सेंटेन्स बघा, त्याच्यामध्ये एम नरसिंहन दिलेला आहे, ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दिलेला आहे, म्हणजे एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कॉमनच आहे, एक आणि तीन, फक्त त्यांनी महिन्यामध्ये कन्फ्युजन केलं. जर कन्फ्युजन राहिलो आपण डायरेक्ट तर आपण चुकू शकतो, लक्षात ठेवा. याचं एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव तारीख सहित पाठ करा, पुन्हा रिपीटिंग, आणि मग सेकंदात झालं पाहिजे सॉल्व आपल्याला ते. त्यानंतर बघा राज्यसेवा मेंदू एकोणीस आलेला आहे, खालीलपैकी कोणती सुधारणा ही एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नरसिंह समितीच्या शिफारसीचा भाग नाही म्हणते, म्हणजे यांची कोणती शिफारस केलेली नाही. तर बघा ज्या व्यापारी बँका भांडवल पूर्ततेचा मानदंड पाळत असतील त्यांना रिझर्व्ह बँकेच्या मंजुरीशिवाय नव्या शाखा उघडण्याची मुभा द्यावी. आपण आताच पाहिलेलं आहे की बा भांडवल पूर्ततेचा मानदंड ज्या बँका पा-, पाळत असन त्यांना आरबीआयची परवानगीची शाखा उघडण्याची परवानगीची गरज नसणार बा, असं त्यांनी म्हटलं होतं. हे विधान बरोबर आहे. त्यानंतर बँकेच्या कर्जावर व्याजदराचे थर कमी केले गेले. आता तुम्ही बघा याच्यामध्ये जर हे तुम्ही सेंटेन्स वाचलं नाही बा, यांनी काय म्हटलं व्याजदर कमी करा म्हटलं, व्याजदर वाढवा म्हटलंच नाही यांनी कधी, तर आपण आपल्याला माहीतच नाही, आपण आपल्याला चुकीचं विचारलं ना तर तुम्ही ते होल्डवर ठेवा. तिसरं वाचा, सी आर आर आणि एस एल आर यांच्या पुरेसा वृद्धी केली म्हणते. आता याच्यात काय केलं बघा, पंधरा टक्क्यावरून तीन ते पाच टक्के कमी, एस एल आर आणि साडेअडतीस टक्केवरून पंचवीस टक्के कमी. मग इथं कमी केलं, यांनी काय दिलं वाढ. मग आपल्याला त्यांचं म्हणणं काय, हे तुम्हाला हे पाठ पाहिजे, हेच, बाकीच्या गोष्टी नाही पाहिजे, बाकीच्या गोष्टी तुम्हाला लॉजिकनं सोडत आहे ते, तेच म्हणणं आहे. त्यानंतर तिसरं बघा, न्यूनतम भांडवल प्रमाण हे बेसल मानदंडावर आधारित असणे, बेसल बरोबर आहे. तर यांनी न्यूनतम भांडवल बेसलवर म्हटलं. आणि हाच क्वेश्चन नाही का एकोणीसचा आहे, तेवीस मध्ये विचारला की रिकामी जागा या ठिकाणी नाही का बँकेसंबंधी नाही का जी जोखीम असते बँकेची त्यासंबंधी कोणता करार आहे बा, तिथं दिलं होतं बेसल करार, केसल करार असे त्यांनी बनवले होते. तर इथून काय करते, नरसिंह समितीमध्ये आहे बा बेसल, बेसल बँकेसंबंधी असतात कारण की शिफारसी बँकेसंबंधी आहे. म्हणजे बा पी I Q किती रिपीट होतात हे तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे. इथं कमी आहे वाढ आहे हे लक्षात ठेवा, इथं कमीच सांगितलेलं आहे ना तिन्ही याच्यात, फक्त पर्सेंटेज सुद्धा पाठ करा, सोप्या कॅटेगरीतला आहे. आणि यांच्या शिफारशी बऱ्याच असतात, हा सर्व करणं आपल्याला विद्यार्थी म्हणून गरजेचं नसते. त्यानंतर बघा गट गट क पूर्व परीक्षा दोन अठरा आलेला आहे. डायरेक्ट चौथं सेंटेन्स बघा आपण बाकी पाहिलेले आहे. नरसिंह समितीचा दुसरा अहवाल म्हणजे दुसऱ्या समितीबद्दल बोलत आहे. अहवाल बघा आला एकोणीशे अठ्ठ्याण्णव, एप्रिल एकोणीशे अठ्ठ्याण्णव, लक्षात ठेवायचा. त्यानंतर बघा हा आपल्याला आता combined ग्रुप बी दोन हजार सतरा आलेला प्रश्न बघा वाचा. बँकिंग क्षेत्रातील सुधारणेच्या संदर्भात एम नरसिंहन यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने आपला अहवाल एप्रिल एकोणीशे अठ्ठ्याण्णव मध्ये सादर केला. बघा प्रश्नामध्येच त्यांनी दिलेला आहे एप्रिल एकोणीशे अठरा. आणि आपण आता जे प्रश्न पाहिला राज्यसेवा मेन दोन हजार चौदाचा तो डायरेक्ट विचारला होता नरसिंह समितीने अहवाल कधी दिला, तर मग ते याच्यामध्ये नरसिंह समितीचा उल्लेख आहे आणि एप्रिल एकोणीशे अठ्ठ्याण्णवचा आहे, इथूनच बनला ते प्रश्न. त्यानंतर बँकिंग क्षेत्र मजबूत होण्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणती सूचना या समितीने बँकिंग क्षेत्रातील सुधारणा एकोणीशे अठ्ठ्याण्णवच्या अंतर्गत केलेली नव्हती. म्हणजे यांचं म्हणणं आहे की बा नरसिंह समिती जे दोन आहे यांची कोणती शिफारस केली नव्हती. तर बघा तर यांनी काय म्हटलं होतं बघा, शासकीय अंदाजपत्रकातून बँकाच्या भांडवलाची पुनर्स्थापना करणे हे त्यांनी म्हटलं नव्हतं, कारण की एवढ्या शिफारशी करत नाही आपण, परंतु आपल्याला कोणत्या शिफारशी माहीत पाहिजे बघा, भांडवलाचा पुरेसा पुरवठा होण्यासंदर्भात नवीन आणि योग्य नियम लागू करणे. आता लक्षात घ्या, भांडवलाच्या पुरेशा संबंधात त्यांनी नियम लागू केले, पॉझिटिव्ह आहे काय आहे, नियम तर लागू करणार आहे ना, मग तिथं आपण याच्यावर काही क्लेम घ्यायची नाही, क्वेश्चन घ्यायचं नाही, विधान बरोबर आहे. त्यानंतर बघा दुसरं सोडून द्या आता, तिसरं बघा, सन दोन हजार पर्यंत सर्व बँकाची अकार्यक्षम मालमत्तेची पातळी ज्याला एन पी ए म्हणतो ते पाच टक्क्यापर्यंत खाली आणणे. बघा हे सांगितलं आहे, एन पी ए किती सांगितला दोन हजार पर्यंत पाच टक्के आणि दोन हजार दोन पर्यंत तीन टक्क्यापेक्षा खाली आणणे, हे विधान बरोबर आहे. हे सेंटेन्स माहित पाहिजे आपल्याला. म्हणजे आपलं काय समजणार आहे, सी बरोबर आहे, तर सी दोन नंबरचा ऑप्शन असणार नाही. त्यानंतर आपल्याला निवडा काय लागेल ए किंवा बी पैकी, कारण ज्यावेळेस आयोग चुकीचं विचारते तर मिनिमम मारण्याकडे आपला अप्रोच असला पाहिजे किंवा कमीत कमी आन्सर ऑप्शन कडे जायचं. त्यानंतर तिसरं चौथं वाचा, प्राधान्य क्षेत्रातील देण्यात येणाऱ्या पतपुरवठ्यातील व्याज अनुदान घटकात पूर्णपणे कपात करणे, आपण पाहिलेलं आहे पूर्णपणे कपात करणे आणि म्हटलेलं आहे, तर हे सिद्धांत बरोबर आहे. परंतु आपल्याला माहित आहे की बा शासकीय अंदाजपत्रकावरून बँकाच्या भांडवल पुनर्स्थापना करणे आहे किंवा पहिलं, तर पहिलं पहिलं तर आपण म्हटलेलं आहे की बा योग्य नियम तर करणारच आहे ना यांनी, हे लॉजिक नाही. परंतु अंदाज बा बजेटचा उल्लेख आहे ना तिथं, शासकीय अंदाजपत्रक, शासकीय अर्थसंकल्प, तर अर्थसंकल्प बा राजकोषीय त्रुटी संबंधी असू शकते, असतेच ना तिथं, आपण एक लॉजिक घेऊ शकतो बा हे वेगळं वाटू शकते, परंतु आपण ए किंवा बी पैकी मारायला पाहिजे तिथं, कारण की कमीत कमी चूक होत आहे, तर त्यामुळे आपण बी कडे गेलो पाहिजे आपण आपल्या माहितीच्या आधारावर. त्यामुळे हे जर चुकला हे सेंटेन्स जशा तसे पाठ करा आणि आता दिलेली माहिती याच्यानंतर आलेला चुकवायचा नाही. आणि असं जर विचारलं ना कधी कोणतं चुकीचं नाही आहे तर कमीत कमी उत्तर मारायचे जर तुम्हाला माहित नसेल. जसं आता इथं ए आणि फक्त बी दिलेलं आहे, या दोनपैकीच उत्तर मारायचं कुठं लॉजिकनं आपल्याला जर माहित नसलं. आणि ए बी पैकी वाचायचं की बा कशामध्ये पॉझिटिव्ह बोलत आहे की कोणत्यामध्ये काहीतरी कीवर्ड आहे का ते पाहायचं. जसं इथं बजेटबद्दल बोलला होता तर आपण बजेट वेगळा वाचत असतो ना, त्या ते असं त्यांनी करू शकते एकत्र, लक्षात ठेवा. चुकला तरी हरकत नाही, परंतु तसं पहा. बघा एक्साइज प्री दोन हजार सतरा आलेला आहे. नरसिंह समितीने अशी शिफारस केली होती की वैधानिक तरता प्रमाण म्हणजे आपण एस एल आर म्हणतो, साडे अडतीस टक्क्यावरून किती टक्के कमी करा म्हटलं, बघा हे डायरेक्ट विचारलं, एस एल आर साडे साडे अडतीस टक्क्यावरून किती, पंचवीस टक्के. टफ बनते ना असे प्रश्न, लक्षात ठेवायचं, यांनी कमीच करा म्हटलं होतं, बरोबर आहे. ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर आहे. त्यानंतर बघा राज्यसेवा मेन दोन सोळा आलेला आहे. सरकारने एम नरसिंह समिती यांच्या अध्यक्षतेखाली बँकिंग क्षेत्रविषयक सुधारणाविषयक समिती नेमली आहे. आताच पाहिलं बँकिंग क्षेत्रासंबंधी आणि वित्तीय आहे, तर त्यांचा अहवाल चुकवलेला बघा सेकंडमध्ये. समितीने आपला अहवाल सरकारला एप्रिल दोन हजार मध्ये दिला, हेच विचारलं ना, बँकिंग क्षेत्रामध्ये आहे आणि एप्रिल कधी दिला अठ्ठ्याण्णव मध्ये, म्हणून विधान चूक आहे, म्हणून हा पाठ पाहिजे तारीख आहे, त्याच्यावर बरेच प्रश्न आलेले आहे, म्हणून याचं उत्तर काय राहील फक्त ए बरोबर बी चूक. त्यानंतर बघा भारतीय नाणे बाजारात एएसओ पूर्वपरीक्षेचा आहे दोन हजार पंधराचा, भारतीय नाणे बाजारात परदेशी बँकांना मुक्त प्रवेश असावा अशी सूचना खालीलपैकी कोणत्या समितीने केली? तर यांनी तर म्हटलं होतं की बा बँकांना काय द्यायचं बा स्वायत्तता द्यायची, परकीय बँकांना भारतात येण्यासाठी उदार धोरण वापरायचं, हे तर आहे. मग मग कोणी म्हटलं नरसिंह समिती, आणि सर्वात महत्वाची समिती आहे नरसिंह समिती. जरी तुम्हाला असे प्रश्न आले रँडमली, उदाहरणार्थ बँकासंबंधी किंवा वित्तीय सुधारणा आणि पर्याय व्यंकटारमण आहे, नरीमन आहे, नरीमन तर तुम्हाला माहित आहे अग्रणी बँकेसंबंधी आहे, ते कटणार आहे. व्यंकटरमण रंगराजन समिती तर आपण दारिद्र्यामध्ये वाचतो, एवढा अप्रोच असला पाहिजे की रंगराजन आहे तर बा पर्याय काटाचा का हो. मग नरसिंह समितीच्या शिफारशी तर बऱ्याच आहे ना, प्रादेशिक ग्रामीण बँक, वित्तीय बँकिंग, मग तशा वेळेस ब्रॉड आन्सर मारायचा प्रयत्न करा जर माहित नसलं तर, कारण की कधी बी, कारण की नरसिंह समितीवर प्रश्न आलेले तर आयोग त्याच्यावरच बनवणार आहे, एक लक्षात येते. हा, त्यानंतर बघा नरसिंह समितीने एकोणीसशे एक्क्याण्णवच्या खालीपैकी कोणत्या संज्ञेचे वर्णन बँकिंग क्षेत्रावरील कर म्हटले? बघा या हेच प्रश्न आला, बँकिंग क्षेत्रावरील कर कोणाला म्हटलं नरसिंह समितीने? तर एस एल आर ला म्हटलं आहे का. म्हणजे याचं उत्तर राहील पहिलं पहिलं सावी संविधानिक रोखता गुणोत्तर, इंग्लिशमध्ये स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशो इंग्लिशमध्ये राहते बरोबर. दोन नंबरचा पर्याय सी आर आर होता, पंधरा टक्क्यावरून तीन साडेतीन म्हणजे तीन ते पाच टक्के कमी करा. प्रश्न बघा हे राज्यसेवा मेन दोन चौदाचा आहे, पुन्हा रिपीट येऊ शकते हा. त्यानंतर बघा एस टी I pre नाही का दोन हजार तेराला आलेला आहे. आपल्याला विचारलं होतं बघा कोणतं योग्य आहे, तर तेंडुलकर समिती ग्रामीण दारिद्र्याविषयी संबंधी आहे, बरोबर आहे. नरसिंह समिती बँकिंग क्षेत्रासंबंधी आहे. चक्रवर्ती समिती आणि चेलय्या हे राजा चेलय्या समिती आहे, आणि राजा चेलय्या समिती कधीची आहे? एकोणीसशे एक्क्याण्णवची, कर संबंधी आहे ना, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष कर, म्हणून त्यांनी काय केलं ते क्रॉस केलं. आणि चक्रवर्ती संबंधी लिहून घ्यायचा, हे सुकुमार चक्रवर्ती समिती आहे हा, यांचं पूर्ण नाव. हे वित्तीय सुधारणा समिती आहे, चलनविषयक समिती आहे, हा लक्षात ठेवा. हे एकमेकाला क्रॉस होतं म्हणून याचं उत्तर काय नाही, फक्त अ ब बरोबर, कड चूक आहे. त्यानंतर बघा पुन्हा एस टी I pre दोन हजार तेराला चाललेला आहे. खालीलपैकी कोणत्या समितीने प्राधान्य क्षेत्रासाठी म्हणजे अग्रक्रम क्षेत्रासाठी कर्ज पुरवठा चाळीस टक्क्यावरून, हे बघा चाळीस टक्क्यावरून दहा टक्के कमी करा, अशी कोणती शिफा कोणी केली शिफारस? नरसिंह समिती आहे का? आहे. हे चाळीस टक्क्यावरून तुम्हाला इथं पंधरा टक्के वीस टक्के टाकी ना, हे लक्षात ठेवा, याच्यात फिरू शकते आहे का, ऑलरेडी पी I Q आहे. त्यानंतर बघा एस राज्यसेवा मेन बाराला आहे. नरसिंह समिती कशासाठी प्रसिद्ध आहे म्हणते, तर कशासाठी आहे? तर बँकिंग. त्याच्यात पर्यायामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आर्थिक सुधारणा, पाच एलिमिनेट करायचं. कोणती जर नवीन नवीन विचारलं मग करा संबंधी कोण आहेत बा त्या काटकोन करायचं, त्यानंतर विचारायचं बँकिंग संबंधी आहे ते कट करायचं, मग नवीन ऑप्शन उत्तर राहील, म्हणजे वेगळं विचारलं तर त्याच्यानुसार आपल्याला मारायला पाहिजे ना. त्यानंतर बघा राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार बाराला एकोणीसशे एक्क्याण्णवची नरसिंह समिती कशा संबंधी आहे, पुन्हा विचारला कशा संबंधी आहे, बँकिंग वित्तीय व्यवस्था किंवा वित्तीय संबंधी, ते तीन नंबर राहील ऑप्शन. बरेच क्वेश्चन आहे, एक प्रश्न ऍड कर जा, मी रिझर्व्ह बँकमध्ये घेण्या घेतला नाही. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या चलन निर्मिती विभागास कायमस्वरूपी किमान किती रुपयाचा सुवर्ण साठा ठेवणे आवश्यक आहे? तर लक्षात ठेवा किमान जे साठा ठेवा लागते ना एकूण दोनशे कोटी रुपये ठेवा लागते ते नाही, जर पैसा छापायचा असेल तर की दोनशे कोटी ठेवा लागते, त्यापैकी नाही का एकशे पंधरा कोटी सोन्याच्या स्वरूपात ठेवा लागते आणि पंच्याऐंशी कोटी कॅशच्या स्वरूपात ठेवा लागते. आणि आयोगाने विचारलं किती सो, सोन्याच्या स्वरूपात म्हणजे सुवर्ण साठा, तर उत्तराने एकशे पंधरा कोटी. हे दोन वेळा रिपीट क्वेश्चन आहे, तुम्ही मी एकच लावला, हे तुम्ही लिहून घ्या. दोनशे कोटी राहील, त्याचे दोन भाग करायचे, एक एकशे पंधरा कोटीचा आणि एक पंच्याऐंशीचा. एकशे पंधरा कोटीचा करायचं सोन्याच्या स्वरूपात आणि पंच्याऐंशी कोटीचा कॅशच्या स्वरूपात. हे प्रश्न रिपीट आला तुमचं सॉल्व्ह झाला पाहिजे हा, लक्षात घ्या. अशा प्रकारे नाही का आपण नरसिंह समिती एक दोन आणि यामध्ये इन्फॉर्मेशन म्हणजे महत्वाची माहिती आणि पी I Q सहित पाहिलेली आहे. नक्कीच तुमचा याच्यावर जर प्रश्न आला या माहितीवर कुठं चुकवते ते चुकू द्यायचं नाही. कमी वाढ कुठं आहे, कमी किती टक्के आहे ते पाहून घ्यायचं. आणि याच्याशिवाय जर आला ना याच्यावर समितीवर प्रश्न, त्याला बरोबरच गृहीत धरायचं आणि आन्सर मारायचा. हा लक्षात घ्या, कारण की अशाच आपल्याला लॉजिक मारा लागते. आपण काय नरसिंह समितीच्या जर दीडशे शिफारशी दीडशे करणार आहोत का नाही, हेच चुकवणार आहे ना तेवढं. त्या अशा पद्धतीने का आपण बरेच economics चे टॉपिक घेतलेले आहे आपण आतापर्यंत. आता आपले चार पाच टॉपिक राहिलेले आहे. आपण यानंतर सार्वजनिक वित्त हा टॉपिक घेऊ महत्वाचा, त्याच्यावर दोन ते तीन प्रश्न येतेच तर ते घेऊ. असे चार पाच टॉपिक राहिले ते नक्कीच कव्हर करू. सायन्सचे काही सात आठ टॉपिक घेण्याचा प्रयत्न करू आणखी, आणि करंटचा आपण आज नेमणुका हा टॉपिक टाकणार आहोत. तर नक्कीच जर तुम्हाला हे व्हिडिओ हेल्पफुल ठरत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.